हाय मित्रांनो, शुभ सकाळ, thank you. आता मी आता रानात आलोय आणि आपल्या युवा बघा, आता मी बोर चालू केला, आताच गावाहून आलोय. आज आमच्या इथल्या भीमराव कुमटकर यांचा दहावा होता, त्यामुळं आता विहिरीत पाणी सोडलंय. आमच्या विहिरीत टिपका सुद्धा नाही. आता दुष्काळ परिस्थिती झाली मित्रांनो. बघा आपल्या बोरचं पाणी इतकं चालतंय. तर मित्रांनो, कसं वाटलं व्हिडिओ तर सांगा आपल्याला यूट्यूबला. मित्रांनो, खरं खरं आहे, आज आपल्याला मी आज 700 करू, आज 1.6 पॉईंट 700 करून दाखवलेत मित्रांनो. एवढ्या धाडस कुणाचंच होऊ शकत नाही, कारण आज मी राजवाडीला आलोय. आता मला एका पाहुण्याने आणून सोडलं होतं. आम्ही जामखेडात गेलो होतो. आणि मित्रांनो, कसं आहे, आपल्या यूट्यूबला आता भरपूर लाईक व्ह्यूज यायला लागलेत. तुम्ही असं परती तेच देत राहा, बघत राहा. आणि कसा वाटला तर व्हिडिओ सांगा मित्रांनो. आता अख्खी मका आमची गेलेली. चला आता आमच्या हा चला आता आपण रानात जाऊया. आमच्या खाल्ल्या वाटणीत तुम्हाला आमची हे दाखवतोय, ऊस दाखवतोय कसा जार झालाय, गार झालाय मस्त मित्रांनो. अगं आता बोरचं पाणी तर आम्हाला चांगलं देवाच्या आशीर्वादाने चांगलं लागलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला 2 दिवस झालं मी बघतोय व्ह्यूज वाढलेत कंपल्सरी, फक्त मोनाटाईजला काही नाही मित्रांनो. तर तुम्हाला चला आमच्या रानात दाखवतोय आता ऊस, ऊस कसा गार गार फुटलेला आहे. चला पुढं चालूया हळूहळू. आता हे बांधारा आलाय. आता परिस्थिती कशी झाली बघा, बकास वातावरण आहे ना, तिला आता टिपका नाही. उन्हाळ्यात असंच असतं उन्हाळा मित्रांनो. आता हळूहळू एप्रिल बी संपत आला. आता पावसाळ्याचे दिवस चालू होणार आहेत मित्रांनो. तर पावसाचे दिवस आता जून, जुलै, मे आणि जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर. ऑगस्ट महिना म्हणजे ऑगस्ट महिन्यापासून पाऊस असतो मित्रांनो. चला आता आमच्या रानात जाऊया हळूहळू, अजून तर आलंच नाही. तर चला आता ऊस तुम्हाला दाखवतो कसं आमच्या ह्यानी झालेला आहे. तर आता आलोय आता. चला 2-3 मिनिटाचं मित्रांनो व्हिडिओ काढण्याची हिंमत आहे आपल्याला. तर इकडं सगळं नांगरटी झाली. आता आमचं काय काम उरकलं नव्हतं, मागून उशीर झाला त्या नांगरटीनंतर मित्रांनो. चला ऊस दाखवूया मित्रांनो. आता बोरचं कसं, बोरला भरपूर पाणी लागलंय. चला आता बोरकडं आलो हळूच. चला वर आता एक ब्लॉग.
चला आता ब्लॉग बनवूया. बघा आमच्या बोरच्या पाण्याने कसा ऊस फुललेला आहे, मस्त वातावरण झालंय मित्रांनो. तर बघा आमच्या बोरच्या पाण्याने आम्हाला एवढं चांगलं केलं की देवाच्या आशीर्वादाने माझं मन भरून आलंय मित्रांनो. आमचं ऊस गार वातावरण झालंय, किती भारी ऊस उगलाय मित्रांनो. आज एवढ्या पाण्यामुळे ऊस बी आमचा झोपला जातोय खूप मित्रांनो. आज दुष्काळाच्या अशा टायमाला चांगलं आहे कसं आहे, त्या बोरने आमचं खूप कल्याण केलंय मित्रांनो. चांगलं पाणी लागलं बोरला, असा ऊस फुटलाय. आता पाणी देऊन बी बघा कसं झालं दिसतंय वातावरण. इकडे शेत बघितलं कसं हिरवगार रम्य वातावरण झालंय मित्रांनो. आता आम्ही बोरला पाणी दिलेलं आहे आणि कसं वाटलं तर लाईक सांगा आम्हाला. ह्यो आपला ऊस आहे आपल्या वाटणीचं, माझीच नावावर राणे ही घरच्यांनी माझ्या नावावर वाटणी केली. तर आपल्या ऊसाला भरपूर लाईक करा. तर आवडलं तर बघा तुम्हाला उन्हाळ्यात कुठं असा ऊस दिसेल का तुम्हाला सांगा बरं, सांगा कुठं कुणाला दिसेल का उन्हाळ्यात एवढा ऊस? अख्खी उन्हाळ्यात कुणाच्या दिसतच नाही एवढं, पण आमच्या बोरला पाणी म्हणून एवढं आमचा ऊस झोपवला जातोय. तर शेजारी कोणा सुद्धा असं नाही मित्रांनो. इकडं जराशी वातावरण मित्रांनो बदललंय आणि आपल्या आज एवढं तुम्हाला खूप आनंद आहे, मला सुद्धा खूप आनंद आहे मित्रांनो, कारण माझे असं 1.7 K झालेत मित्रांनो. तुमच्या आशीर्वादाने आणि तुमच्या येण्यास तुमच्या प्रयत्नातून मला एवढं मिळालं, एवढंच माझं समाधान आहे मित्रांनो. आणि कसं वाटलं व्हिडिओला भरपूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.